बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण अठ्ठावीसावे. असाच महिनाभर धुमडा चालू होता. सून मार खाऊन खाऊन जिरीला आलेली. आई एकटी काय करील म्हणून अक्कूबी इथंच राहिलेली. आणि एक दिवशी बाळूदाजीच मुंबईसनं आलं. त्यासनी कळालं तसं घरात येऊन सगळ्या मोहर संबाचा पान उतारा केला. म्हणाल, सुकाळी रांडाच्या मागे घडलेल्या गोष्टीची तरी जाणीव ठेव. कशाला भावकी तमाशा करून दावालास? हा काय बाचा वसा पुढं चालवायचा इडा उचललाईस? आम्ही कुठंतरी भावकी चांगलं व्हावं म्हणून कराय जाताव, खरं तू काय तुझं गुण सोडू नकोस. ह्या ह्या वहिनीकडं बघ, नवऱ्याचं झालं आता लेकाचं, किती म्हणून आणि काय काय सोसायचं रे तिनं. संभा बाळूदाजीसनी एका शब्दानं उलट बोलाय नाही. मान खाली घालून गप्पा ऐकत बसल्याला. दुसऱ्या दिवशी बाळूदाजीने दोघांच्या बॅगा भरायला लावल्या. सांजच्या गाडीनं आपल्या संगच दोघांसनी घेऊन मुंबईला गेलं. जाताना म्हणाल, वहिनी नको घोर लावून घेऊस, मी आहे. खरं माझं चित्त कुठं थाऱ्यावर राहायला. म्हणालो, दाजी सुनला ठेवा माझ्याजवळ, पोटापुरतं शात हाय, राहताव दोघी जणी माय लिखी गत. नको वहिनी, ह्यो असाच वागायला लागला तर तिथं मुंबईत धीराला हिचा आई बाहीत. इथल्या परास ती त्याच्या संगच राहिलेली बरी, आणि बायको संघ असल्यावर त्याला बी कवा तरी उपरती होईलच की, आपला परपंच आहे म्हणून. वय ते बी खरंच हाय दाजी, तुम्ही म्हणशीला तसं. म्हणून मी गप्प बसलो. तिघं मुंबईला निघून गेली. त्यासनी लावून देऊन जड पावलानं घरात आलो. दुसऱ्या दिवशी अक्कू पोरासनी घेऊन जायला उठली. मला म्हणाली, आई चल चार रोज राहून ये चल. नको लेकी, मी एकटीनंच राहायचं सटवी रांडनं लिवल्याला हाय, जा तू जा. हात करीत तिला मुरग्यावरच्या सावरी पत्तूर लावून देऊन आलो. धड नवऱ्याचं सुख नाही, लेकाचं नाही, सुनच तरी कुठलं आलंय नशिबात. लेख ती लेखच, परक्या घरचं धन. जातीसाठी माती खाल्ली, हुबा जलोम पदरात इंगाळ घेऊन काढला. खरं फुकट फुकट झालं सगळं. घरात आलो. चूल पेटवू वाटना. चुलीत कोणीतरी पाणी वतल्या गत वाटायला लागलं. हातावर राखुंडी घेतली. लगेच्या भीतीला पाट लावून बसलो. नदार घरात माणसं हुडकालती आणि राखुंडीचं बोट दमान दातावर फिरालत.
घरात दाव्याला ढ्वार नाही. काय शीन भागोटा घालवावा म्हटलं तर जवळ घ्यायला पुवार नाही. पाटीला समिंद्राव आणि तिघं भाऊ तिघी भाऊजई आहेत. त्यासनी सात पोर आहेत. नंदा आहेत, धीराचे मामा मामी आहेत, त्यांच्या पासा पोरी आहेत. लिकीचा गोताळा बी मायंदाळ आहे. रत्नासारं दोन नातू आहेत. घर परड शात भात सगळं सगळं आहे. खरं असून नसल्यागतच. मी मात्र एकटीच राहते या. आपलीच रक्ता मासाची माणसं आपल्याजवळ नाहीत. वाट्याला आलेलं सारं सारं हाल वनवास सोसलं. तरी बी भागूबाईने एकलकोंडापणाच पदरात टाकला. काय म्हणायचं या नशिबाला? का इरा हाय या जगण्याला? कसाला जगायची असली जिंदगानी? घर आणि घरासारखंच मन बी रिकाम असलं की याक म्हणजे बाराशे येऊ जायचं. मागं घडलेल्या गोष्टीचा कुठंतरी इसोर पडावा म्हणून कदमाच्या झऱ्याच्या पाण्याच्या चार खेपा आणून डेऱ्यात वतल्या. खरं कुठला इसोर पडायला? अक्कू, जावाई, नातू नजरेला दिसायची. त्यांच्या आठवणी बळ द्यायच्या. येणारा काळासारखा दिस ढकलायचा. येणाऱ्या मुंबईवाल्याकडनं संभाचं होय नव्ह कळायचं. आकाडातल्या ऊन पावसासारखा संभा वागायचा. मनात आलं तर कामावर जायचा, नाहीतर दारू खाऊन खोलीत तुळत पडायचा म्हण. सुनला आईबाचा डोंगरा एवढा आधार होता. बिचारी संभा आज उद्या सुधारल म्हणून सगळं सोसत मोठ्या जिकीरनं राहिलेली. तिचं कौतिक वाटायचं. सुनला दिवस गेल्याचं समजलं आणि काळ्या कुट्ट ढगाने भरलेला आबाळ वाऱ्यानं पांगून नितळ काच झाल्यावानी मन झालं. सून जवळ असती तर तिला गवतासारख्या टेंबासारखी जपली असती. तिचं सगळं उग्र निग्र बघितलं असतं. कौतिकानं हवं नको करून वाढलं असतं. खरं एवढं कुठलं आलंय माझ्या नशिबात? घराण्याचा मालकाचा वस वाढालाय, योल मांडवावर चढाला, यातच समाधान म्हणून गप्प बसायचं. सून मुंबईतच बाळत झाली. पोरगा झाला. ऐकूनच मी घरात मावना. सगळ्या भावकीला साखऱ्या वाटला. बाळूदाजी आल्यावर त्यांच्या संग जाऊन नातवाचं तोंड बघून आलो. नातवाचा तोंडावळा मालकावानीच होता. परतून तेच जन्माला आल्याचा भास झाला. दोन्ही नंदा जीवाभावाच्या होत्या. शारू गावातच होती म्हणून तिचा आधार वाटायचा. तास घटका तिच्याजवळ जाऊन बसायची. ती माझ्याकडे वहिनी म्हणून यायची. दोघी जीवाभावाचं बोलून मन हलकं करायच्या. थोरली ननंद वर्षातनं कवा तरीच एखादी येरजारी टाकून जायची. वय झाल्यानं आता ती बी यायची बंद झाल्याली. मी नंदकडं नाहीतर कुठल्या गाव गावंड्याला जायचं म्हटलं तर धास्ती वाटायची. मालकाचं तसं झाल्यालं. लिओ ह्यो वाचला. पै पाहुण्यासनी काय रामायण सांगायचं हेच कोडं पडायचं मला. आपला हुंबरा धरून राहिलेलंच बरं असं वाटायचं.
दोन तीन वर्षामागं थोरली नणंद येऊन भेटून गेल्याली आणि एक दिवस ती गेल्याचा सांगावा घेऊन माणूस आला. बिचारी चांगली होती, सगळ्यात थोरली. खरं कवा थोरलं पण दावलं नाही. मला जाऊला कवा एका शब्दानं फट म्हणाय नाही. जगातल्या नंदा निराळ्या आणि ही निराळी. सांगा कानावर पडला आणि हुंदकाच येऊन गळ्याला लागला. दीर, जाऊ, शारू, तिचा नवरा मी वाटला लागला हो. धीरानं पिप्पळ गावात आल्यावर कपान घेतलं. गडबडनं गेला हो. शेवटा शेवटाला मयत गावलं. माणसं वाट बघून ताटकाळल्याली. माहेरासनं कपान आल्या बिगार पुढचं कसं करायचं म्हणून वाट बघत बसल्याली. गेल्या गेल्या शारू अक्का म्हणून मड्यावर उपडीच पडली. माणसाने दिराच्या हातातलं कपान घेतलं आणि घाई केली. मग तिला माती आड करून घरला आला. चौघा भनीभावातली दोघं भनीभावंड सर्गाला गेली. वर्षानं वरी सरून गेलं. भर उन्हाळ्याचं दिस आलं. ह्या दिसात हाताला शिवारातलं काय काम नाही. शारू नेहमी कुठं घराच्या कामावर जा, कुठं पळसाच्या पानाला जा, इस्तारा लाव, कुठं वाकडा शिवाय जा, कुठं घर सारवाय जा, कुणाच्या मिरच्याची चुंदे, जळणाच्या लाकडा काटक्यासनी जंगलाला जा, असली कामं उन्हाळ्यासारी करीत आहो. वर खर्चाला तेवढंच पैसा हातात व्हायचं, बाजाराचं चटणी मिठाचं भागायचं. शारूचा लोक नामा शारूला म्हणायचा, आई आता तू असली कामं करू नकोस, मी खर्चाला पैसे पाठवून देतोय ना. मग मिलिटरीत गेल्या ठावणं त्याचं दर महिन्याला पोस्टानं पैसे यायचं. खरं शारूचं राबल्याला हात गप्प बसायचं नाहीत. म्हणायचे, एकट्यानं राबायचं आणि घरादारानं बसून खायचं काही. म्हणून माझी सोबत कराय संग यायचीच ती. माझ्या बिगार तिला आणि तिच्या बिगार मला चैन बी पडायची नाही. शारू मी जंगलात जाऊन लाकडाची एक खेप घेऊन आला हो. खोपीच्या दारात लाकडाचा भारा टाकून मानावरचा तोंडावरचा घाम पदरानं पुशीत होतो. तेवढ्यात बाळूदाजी पडलेल्या तोंडानं पुढ्यात येऊन उभा राहिल्यालं. त्यासने असं हिरमुसल्यालं बघून मी चपापलोच. दाजी कवा आल्यासा व मुंबईसनं? आलोय सकाळीच. बाळूदाजी तुटक बोलल्यासारं बोललं. का व, काय झालंय? संभा बरा आहे ना व? आणि मूल ते कसं हाय? दाजी सावकाश माझ्या पुढ्यातच टाचवर बसलं. म्हणाल, वहिनी कसलं मूल आणि कसलं काय, नातवाचं सुख तुझ्या नशिबातच नाही बघ. म्हणजे काय बोलत्यासा दाजी हे? वहिनी तुझा नातू तुला सोडून गेला.
हुब्या अंगातनं वारं जाऊन हातापायातनं अवसान ढळलं. धाडक्यान खाली कोसळलो. डोळ्यामोर अंधारी आली. गळ्याला हुंदका लागला आणि भरलेल्या वावराचा बांध फुटावा तसं एकदम फुटला. सगळं परड खोप शेवगा वादळात गावल्या गत हालाय लागलं. बाळूदाजी जवळ आलं, खांद्यावर हात ठेवला, म्हणाल, वहिनी दुखावर दुखावर, तुझ्या नशिबात देवानं नातवाचं सुख लिवल्यालंच नाही असं म्हणायचं आणि गप्प बसायचं. दाजी दाजी माझ्याच वाट्याला काय आहे सगळं? काय पाप केलंय मी? कुणा कुणाचं घोडं मारलंय? आई भागूबाई, मलाच कशाला ग मागं ठेवलीस? तासभर रडून सरकदान झालो. डोळं पुसून पदोर भिजला. नातू नजरतनं जाता जाईना. म्हणालो, दाजी कवा आणि कसं घडलं हे? मुलाला दुखणं पाकणं होतं? कुठलं काय वहिनी, नशिबाचं भोग म्हणायचं, दुसरं काय? असं म्हणून दाजीनी मला शांत करून घरात आणून सोडली. म्हणाल, वहिनी सांगतो सगळं, खरं आता नको, तू आधी दुखातनं बाहेर पड. म्हणत दाजी गेलं. मला कसली ती चैन पडना. सारखं भडबडून यायला लागलं. घर धडक्या मारायला लागलं. उठलो आणि दाजीच्या घरात गेलो. धाकली बाई धाकलं सासरं घरातच होतं. गेल्या गेल्या सासरं म्हणाल, सावित्री असला कसला योग काढलीस? वांजुटी राहीतीस तर बेस होईत. मला कायच उमगना. दाजीच म्हणाल, बाबा आता ह्या त्या बिचारीचा काय दोष? झट्ट्या झोंब्या खाईत हुबा जलूम काढला तिनं, तरी बी जन्माचा भोग सुटना तिच्या. काय दोष म्हणजे? संभ्या जलामला तवाच नड कोचायचं हिनं. सासरा संतापानं बोलला. दाजी काय केलंय संभानं आणि मुलाचं काय झालंय? सगळं सांगा आणि जीवाचं कडासन काढा एकदाच. सांगतो सांगतो आता वहिनी, कवा बी तुला कळणारच. संभा रोज दारू खायचा तिथवर ठीक होतं, खरं बायकोला रोज काळी पिवळी व्हईस तोर मारायचा. आता चलत्याला वर्षाचं मूल तिच्या पदरात आहे, ह्याचा विचार करायचा नाही. तरी बी ती बिचारी ह्याच्याजवळ राहिली. पंधरा दिवस झालं या गोष्टीला.
ह्यो लागला ता बायकोला माराय. आता बाळ राजा असती हो. मूल रडत रडत मध्ये आलं तर ह्या रांडाच्यानं मुलालाच वडून नेऊन खाटाला बांधलं. जाणत्या माणसागत त्याला मारायला लागला. मुटक्या एवढा जीव आणि हिची दारूची नशा. मुलाला अपघात की डोसकीत मार लागला की कवळा जीव तडपडून तडपडून टाचा घासून मेला. मूल निश्चित पडल्याचं बघून तुझ्या सुननं उचललं ते थेट बाबाची खोली गाठली. मुलाला दवाखान्यात नेलं, खरं खरं काय उपयोग झाला नाही. अरे माझ्या कर्मा, फड कसं उठाय नाहीत भाड्याच्या हाताला. भाड्याला नरकात बी जागा मिळायची नाही. या भाड्याला कावळं कुत्रीच खायची. वहिनी, ती बिचारी आई बा चांगली. तिने आणि मी पोलीस केस करू द्यायला नाही, नाहीतर या सुकाळीच्याला कोण्या लावून नेला असता. दाजी का गप बसला असा? भाड्याला तुरुंगातच खितपत पाडायचा. आता काय सांगू वहिनी तुला, आपलंच दात ने आपलंच फट म्हणायचं. आता कुठं हाय भाड्यात यो? कुठं असायचा? सुनच आईबा सूड चिठ्ठी घेणार आहेत म्हणत्यात. कसाबाच्या वळचणीला गाय बांधून काय करायचं? खरंच आहे तेच. असल्या सैताना पुढं आणि काय करायचं तिने? वहिनी, संभ्या सुधरल म्हणून पुढं होऊन सगळं केलं, खरं सगळ्यावर त्याच्या कर्तुकीनं पाणी फिरवलं बघ. दाजी, इथनं पुढं भाड्याचं तोंड बघायचं नाही मला. तिकडं मुंबईतच खापलून टाका त्याला. रागाच्या भिरभिटीतच उठलो. वहिनी, हे घडल्याला बोलू नकोस कुठं. आता बोलून नी राहून गेल्याला सोनं काय परत येणार आहे? काळजाला आग लागल्याली तशीच बाहेर पडलो. सहा महिने गेलं आणि सोडचिट्टी झाल्याचं कळलं. त्या ठावनं संभाबी कुठं बेपत्ता झाल्याला. मला त्याचं सोयर सुद्धा काय बी वाटाय नाही. घावावर घाव बसतच आल्यालं काळजावर. अजून यो घाव सोसला आणि माझं मी येत्याला दिस ढकलाय लागलो. देवानं पोटाला पोरगाच दिला नाही असं समजून संभाचा विचारच डोसक्यातनं काढून टाकला. पुढा तिकडं मुलूक थोडा असं म्हणून कुठंतरी तोंड घेऊन जावावं असं वाटायचं. खरं लेकीची नातवांची बेडी पायात गुतपाळायची. अक्कू पोरं घेऊन माह्यार म्हणून सणावारलाच येते या. तिचं माह्यार का तोडायचं? माझं हाडू खाय म्हणून ती येते या. मीच नसल्यावर तिला तरी कुठला आलाय माह्यार? लेकी पायी जीव तीर तीर तुटायचा.
धीर माझ्या संग बोलायचं सोडाच, तोंडाकडे बी बघायचा नाही. संभ्याच्या आईला अमकं कर म्हणावं असं आपल्याच पोरांकडनं सांगायचा. जाऊ चांगलीच म्हणायची खरं, ती मोकळं ढाकळं बोलून चालून तरी होती. अक्कू आली की तिला आपल्या लेकीसारं करायची, ती पोरासनी जवळ घ्यायची, तेवढंच जीवाला बरं वाटायचं. माझा सक्का धीर मालकासनी माराय सामील होता. ह्यो राग तेवढ्यापुरता तरी कापरासारखा उडून जायचा. खरं काळजाला पडलेली भोकं मुजता मुजायची नाहीत. शेतात गेलो की मालकांची आठवण यायची. धीरानं भोत्याल्या भावकीनं शात पोखरून पोखरून चव अंगानं टपणे आकसात आणल्याली. मालक होतं तवा बांधावरचा खडू हलायचा नाही. आता एकटी बाई माणूस मी. भावकीला कुणाचा वचक राहिला नाही. भांडायचं तरी कुणासंग? माझ्या वाईटावर घरचे आहेत का बाहेरची हेचच कोडं पडायचं. पोटाला पोरगा झालता खरं, मेला असंच समजून दिवस ढकलायचं ठरवल्यालं. उन्हाळ्याच्या सुट्टीला अक्कू पोरासनी घेऊन आल्याली. शिवा सागर लग्गीवर खेळत्याली. लग्गीच्या भीतीला दिवळी होती. दिवळीच्या बाजूलाच आरशाची फुटलेली काच भीतीत रावल्याली. दिवळीत हळद कुक्कू फणी असं काय बाय ठेवल्यालं. जाऊ अक्कू त्या काचत बघून कपाळाला कुक्कू लावायच्या. शिवा सगळं पारखून बघायचा. असं एक दिवशी अक्कू कुक्कू लावली त्याली तेवढ्यात बाहेरनं धीर आला. शिवाच्या मनात घोळत्याला त्यानं फाटदिशी विचारलं, आई तू धाकली आई कुक्कू रोज लावत्यास, मग म्हातारी आईच का कुक्कू लावीत नाही? शिवानं भलत्या येळा नको ते विचारलं आणि सगळीच धीराच्या तोंडाकडे बघायला लागली. धीर खाल मानानं गुमान परड्या अंगाला गेला. ह्या गेलेल्या वाद्यानंच माझं कुक्कू पुसलंय र लेका, असं सांगायचं गळ्यात आलतं, खरं गिळलं. शिवा सगळ्यांच्या तोंडाकडे बघित होता. चौकटीची जाऊ बी गप्पच आत गेली. शिवा कोड्यात पडला. तिला त्याचं उत्तर काय मिळालं नाही. शिवा सागर किसना आणि भावकीतली पोरं गल्लीत मातीत खेळायची. कवा दोघं भाऊ भाऊच मातीत खेळायचं. ह्यासनी खेळाय काहीतरी पाहिजे म्हणून सुतारा चाळीला गेलो. भीमा बाहेरच्या सोप्यात सुतार काम करीत बसल्याला मला बघून त्यानं आत बायकोला हळी मारली. भीमाची बायको साऊ पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आली. पाण्याचं दोन घोट पिलं. तांब्या परत साऊकडं दिला. साऊ हातात तांब्या घेत म्हणाली, अक्का साहब थांबा, चा ठेवतो. नको लेकी, मी चा पित नाही. घेवा घोटभर गरीबा घरचा.
तू गरीब आणि कुणाचं वतन उतू जायलंय. खरंच लेकी मी कवा चहाच पित नाही, आतडच बाटाय नाही बघ चानं. साऊ आत गेले. मालकांची आठवण झाली. त्यांच्या पुण्याईमुळं ह्यो मानपान मिळाल त्याला. मालक वर्षाचं बैत घालून भीमाच्या बाकडनं लागत्याला सगळं सामान करून घेते आलं. मालक गेलं आणि बैत बी गेलं. अक्का कशी काय वाकडी वाट केलीस? भीमाने विचारलं आणि भानावर आलो. काय नाही लेका, ना तू मातीत खेळत्यात, त्यासनी खेळा यो गाडा करून देखी, तुझं काय द्यायचं ते देतो. अक्का द्यायचं घ्यायचं कशाला बोलतीस? तात्या होता तेव्हा तुमच्या अन्नावरच जगलाव, त्या वाघासंगच गेलं सगळं. माझं डोळं भरलं, पदरानं पुसलं. मला अशी बघून भीमानं काय इशय वाढवाय नाही. अक्का गाडा दोन रोजानं तयार करतो, खरं त्याला दांड्या तेवढ्या आणून दे, वाळल्या मेसाच्या पाहिजेत बघ. देतो की आणून, माळ्यावर माफ आहेत, ठावा असतं तर आत्ताच घेऊन आलो असतो बघ. दे सावकाश उद्या पतूर, काय घाई नाही त्याला. बरं येतो ग साऊ, म्हणून तिथनं घरला आलो. भीमा सुतारला माळ्यावरल्या दोन काट्या नेऊन दिल्या. दुसऱ्या दिवशी भीमा खांद्यावर गाडा घेऊन घरात आला. मोठ्यानं म्हणाला, अक्का ह्यो घे तुझा गाडा, खेळा म्हणावं पोरासनी. गाडा गोठ्यात ठेवून तिथंच भीतीला पाठ लावून भीमा बसला. गाडा बघून पोरं हराकली. तो घेऊन बाहेर खेळायला बी गेली. अक्कून चहा करून भीमाला दिला. चहा पिऊन झाला आणि मी विचारलं, लेका भीमा काय द्यायचं गाड्याचं, पैसं काय भात घालू? काय अक्का तू बी, माझी पोरं खेळायची आणि त्यांचं पैसं घेऊ? ते नव, तुला बी पोट हाय, थांब पैसे राहू देत, भातच घालतो म्हणत भीमाला सुब्बर भात घातलं. अक्का कशाला पाहिजे होतं म्हणत ते नवी घेतलं. तवर अक्कू आत आली. थांब गा भीमादा, एका सांबाऱ्याचं तिकाट सांडगं घेऊन जा. ते आणि कशाला, रगड झालं हे म्हणत भीमा उठला. थांब गा घेऊन जा, अक्कू म्हणाली. तसा भीमा हुंबऱ्यातच अडकाळला. अक्कून लुगड्याच्या फडक्यात सांडगं बांधून भीमाच्या हातात दिलं. अक्का आयगाऱ्याची जात बघ आमची, सगळ्या गावावर जगताव म्हणत हुंबऱ्याच्या बाहेर गेला. जपून खेळा र लेकरांनो, खेळत्याल्या पोरासनी म्हणाला आणि पोट भरल्यागत वाटायला लागला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.